जय महाराष्ट्र मंडळी, आज मी आलेलो आहे khar रोडला आणि इकडचा खारदांड्याचा समुद्र तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडच्या समुद्रावरती लोक बोटी घेऊन कशी मासेमारी वगैरे करतात किंवा इकडचा काय व्ह्यू असतो तो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करतो. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. चला आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करून घेऊया. मंडळी बघा, इकडचा khar रोडचा समुद्र आपण बघतोय आता आणि खारदांडा बोलतात खरं तर ह्याला. आणि तुम्ही बघा इकडे जिकडे जिकडे नजर जाईल तिकडे तिकडे आपला समुद्रच आहे. आणि जसं बोललो ना तसं इथे एक बोट आहे बघा, आता ही बोट जाणार आहे आता या साईडला. बोट आता भरती आहे इथे, म्हणजे ते आता मासेमारी करायला निघतील एक दोन दिवसात. ही बोट आतमध्ये गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो, मी शेअर करेन. आणि इथे पण बघा ह्या साईडला व्ह्यू बघा, इकडून इकडून पूर्ण व्ह्यू बघा असा. इकडे पूर्ण समुद्राचा व्ह्यू आहे आणि असा व्ह्यू कोणाला भेटत नाही. मंडळी इकडे बघू शकता, ही बोट गेली आता पाण्यामध्ये, आता मासेमारी करायला जात आहेत बघा. इकडे जे मासेमारी करतात ना इकडचे जे स्थायिक लोक आहेत ती आता मासेमारी करायला जात आहेत बघा. त्यांची बोट गेली आता पूर्ण समुद्रामध्ये, है ना, दिसत असेल. अजून तुम्हाला पूर्ण समुद्र दाखवतो बघा इकडचा. अशा खूप साऱ्या बोटी पण इकडे लागून आहेत बघा. इकडे मोठ्या मोठ्या बोटी आहेत, आपल्याला वाटतं की ती छोट्या आहेत. बघा ती बोटीची स्पीड आता पूर्ण समुद्रामध्ये गेली बघा. ती आता मासेमारी करणार तिकडे जाऊन ती लोक. म्हणजे आता बघा 4 वाजलेत आणि परत सगळे मासेमारी करायला जाणार आहे तिकडे. आणि ही बोट आता निघणार आहे थोड्या वेळामध्ये. आधी एक बोट गेली, त्याच्यानंतर आता ही पण बोट निघेल. मग त्यांना जे सामान लागतं म्हणजे जाळं वगैरे ते सगळं ती लोकं घेतात इकडे आणि मग पुढे जातात ते मासेमारी करायला. मंडळी आपण इकडे बघू शकता काय काय बोटी समुद्राच्या आतमध्ये पण आपल्याला दिसतात आहे. आणि ह्या टायमाला पण आता दुपारचे ना 4-1 वाजलेत आता इथे. आणि ह्या टायमाला पण मासेमारी करणारे जी लोकं आहेत ती इथे आपल्याला ह्या टायमाला दिसतात आहेत. आणि आता पण एक बोट आतमध्ये गेली बघा. इथे असंच काम चालूच असतं सगळं, म्हणजे जे पण अशा समुद्रामध्ये जातात ना त्यांचं सामान चढवणं वगैरे असं काय काय चालू असतं इथे. आणि बघा समुद्र पूर्ण भरलेला आहे बघा इकडे. आणि आता सनसेट व्हायच्या मार्गावर मी पहिल्यांदा बघतोय, म्हणजे असं समुद्र ठिकाणी समुद्राच्या किनारी आपण कुठला सनसेट असं बघतो असं मी आजपर्यंत बघितलं नव्हतं असं, पण आज बघितलं आणि खूप सुंदर वाटतंय. म्हणजे इथे इकडचा व्ह्यूच वेगळा आहे असं बोललं तरी आपण चालेल तरी.
आता गेले ती लोक I guess 2-1 तासांनी वगैरे रिटर्न येत असतील समुद्रातून, कारण मग अंधार पडल्यावरती मला वाटत नाही की जात असतील, म्हणजे त्याच्यात राहत असतील अजून.